तर गुड मॉर्निंग भावांनो. रात्री आपण येऊन या पंपावर झोपलेलो. आता उठलो, मस्त असा फ्रेश झालो. तीन तास झोप घेतली बघा. पाच साडेपाचला येऊन झोपलेलो, आठ वाजलेत आता. उठून निघले बघा, आपले धनू लागले समोर पार्किंगला. तर चला आता करू आपण सकाळचा प्रवास चालू. आजची सुरुवात होते आपली बँगलोरमधून. चला निघूया आता फटाफट, पुढे जाऊन कुठं नाश्ता वगैरे करू आणि निघून जाऊ. चला चला, पेट्रोल पंपा मस्तपैकी फ्रेश झालोय आणि आता आपण निघतोय. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. चला करूया आपल्या दिवसाची सुरुवात. चलो निकलते अपनी मंजिल की ओर. बँगलोर बायपासचा शेवटचा टोल आलेला आहे आपला दाबसपेठचा. एवढा मोठा टोल आहे. ए दणका विषय कसा आहे. आणि कोण माणसं आहे ते बघा, का आम्हाला सिक्युरिटी ठेवलेत फक्त. उचल उचल. अरे क्यों नहीं उठ रहा है? उठ गया वो. चलो चलो चलो, अभी आ गया बेंगलोर में. अभी राइट मारेंगे, नाश्ता करेंगे, पेट पूजा करेंगे और निकल जाएंगे अपनी मंजिल की ओर. तो चलो अभी नाश्ता वाला ढूंढते हैं, चित्रान्ना वाला. आपल्या इकडले टेलर बघा किती उभा आहेत राव, दुनियाच्या गाड्या उभ्या आहेत. काय इकडे कुठं भरायला आलेत का काय? भरपूर गाड्या आहेत, लाईन न लागायत लाईन. भावना आपण पोचलोय दाबसपेठला. हा लेफ्टला गेला बेंगलोरला, राईटला चाललाय पुण्याला. तर चला आपण राईटला टर्न मारतोय ना. आता आपल्या इलाक्यात आलोय आपण. चार नंबरला लागतोय, आता टेन्शन नाही. चल रे दाद्या. हवा जरा चेक करायची गाडीची, हवा जरा कमी वाटते. गाडी पिकअप घ्यायला पाहिजे असं. चला बघू. चलो चलो मितवा. भावनो तुमकूरच्या टोलवर थांबलोय. मस्त असा चित्रांना घेतलाय, लावतो बघा दणका चित्रांना. चला चित्रांना खाऊ आणि निघू. भूक काय लागलेली सकाळ सकाळी, काय रात्री खाल्ले नसल्यामुळे. चला चित्रांना खाऊ आणि निघू आपल्या प्रवासाच्या दिशेनं. आणि पुढे जेवायला डायरेक्ट आता आपण शिर्याला जाऊ. शिर्यात जेवू आणि सीधा डायरेक्ट इंदापूर. चला आपण तुमकूरला आल्यावर हार घेतो. आज गुलाबाचा हार होता, तिला गुलाबाचा हार घेतला बघा धन्नूला. जरा जाडच आहे ती, वरच निघतंय पाणी सगळं स्क्रीन मध्ये जाते, म्हणून मी लई दिवस जरा हार बसवीत नाही स्क्रीन टाकल्यापासून. आता टाकला म्हणलं ते घेऊन टाकलं. चला निघूया. शिराला पंप आलोय भावानं, डिझेल टाकी फुल करायला लावले. डिझेल टाकी डिझेल टाकून घेतो बघा. यांचा काहीतरी वाद लागलाय दोघाचा, दुमसा दुमसी तरी होऊ द्या, होऊ द्या दारादारी. चला अरे हाना, चला आपले किती टाकी फुल होत्या बघूया. मिटलं वरती यांचं. यार घ्या मिटून.
ಈ ಬಣಗೆ ಹಾಕಿ.
आता पस्तीस लिटर बसले, चेन्नईत फुल केलेली. पस्तीस जास्त बसलं राव, वजन जास्त असल्यामुळं. चला असू द्या, काय विषय नाही. तर दुर्गेच्या टोल नाक्यावर थांबलोय बघा. इथं असं मस्त साईबाबांचं हे बनवलंय. भरपूर दिवस झाले इथं थांबायचं म्हणतोय, पण काय थांबायला चान्सच नाही भेटला. आज थांबलो दिवस असल्यामुळं. बघू शकता कसं आहे खतरनाक बनवलंय बरं का त्यांनी पूर्ण सगळं हे. मला वाटलं पहिले दगडाचंच आहे, पण त्यांनी बनवलंय ते सिमेंट मध्ये सगळं. पण दिसताना असं वाटतं की दगडातच आहे. खतरनाक वाटतंय. आणि गोवा बिवा केले, गोवा टाईप केले, खाली मंदिर वगैरे खतरनाक केलंय बघा, बघू शकता. आता मी आंघोळ केली नाही म्हणून मी जात नाही तिकडं, आता गेलो असतो बघायला. कसं वाटतंय? भारी आहे ना? एक नंबर. ओम साईराम. भाऊन आपण सध्या पोहोचलोय चित्रदुर्गेला ना. वातावरण बघा कसलं नाद्या बाद झालंय राव, विशेष नाही. कसलं वातावरण झालंय खतरनाक. लय भारी वातावरण असतं इकडे बरं का. जेव्हा येईल तेव्हा बेंगलोर ते चित्रदुर्ग खतरनाक वातावरण असतंय. असं निळं निळं आभाळ असतंय, एक नंबर वाटतंय बरं का. तर आता आपल्याला चित्रदुर्गावरून लेफ्ट मारायचा आहे आणि विजापूर रोडला घुसायचं, होसपेट रोडला. आता समोर आलाय रोड, आता इथून लेफ्ट मारू आपण, लेफ्टला युटर्न करू आणि खाली उतरून सरळ मग लागतो आपण तेरा नंबरला. आज आपण संध्याकाळपर्यंत पोहोचून जाईन, तर जाऊन झोपू, सकाळ सकाळ पोहोचू इंदापूरला. बघू आता कसं प्लॅनिंग आहे. तर चला आता इथून लेफ्ट घेऊ, पुढून हा ब्रिज क्रॉस झाला की लगेच लेफ्ट घ्यायचा आणि खाली उतरायचा. हा यायला रोड आहे हा आलेला, हा समोर ब्रिज क्रॉस केला की तो सिग्नल चमकतोय ना, तिथून लेफ्ट घ्यायचा आणि हा असं फिरून जातो बघा रोड. मस्त असा रोड आहे. तर चला मारूया टर्न आपण होसपेटकडे. हे बघा होसपेटचा बोर्ड लागलाय, नाही का, होसपेट.
आणि मारलेला आहे टर्न भावानं तुमच्या हॉस्पिटलला. नारळाची झाडं बघू शकता चित्रदुर्गाची सगळी, कसा हिरवगार. हा, नारळ आणि सुपारीची झाडं आहेत सगळी. आणि चित्रदुर्गात आत आलेला रोड आणि आपण हाणला यू टर्न आणि लागलोय आता तेरा नंबर ला. आता डायरेक्ट स्टेट विजापूर. चलो चलते हैं विजापूर की ओर. बाय बाय चार नंबर. गॅस प्लांट आपण मटेरियल घेऊन आलेलो बरं का. ओपन गाडी होती आपली त्यावेळेला. ते सगळे पंप आपण आणलेले आहे त्याचे. ते गॅसच काहीतरी आहे तिथं आणलेलं आपण मटेरियल मुंबईवरनं. भरपूर दिवस झाले त्याला, मिनिमम सहा सात वर्ष झाले असतील घेऊन आलो. सहा वर्ष तरी मिनिमम झाले. खतरनाक झालंय ते गॅस प्लांट काहीतरी. तर बघू शकता एक खुर्ची क्या बघा. चला भावानं आता लागले होसपेट रोडला. मस्त अशी कुठेतरी आंघोळ करू, फ्रेश होऊ आणि मग प्रवासाला आपल्याला सुरुवात करू. जेवण पण करायचं आहे, दीड वाजलेत. जेवण पण राजस्थानी धाब्याला करू. आता पुढे आहे ना तो राजस्थान धाबा, आपण लास्ट टाइम झोपलेलो तिथं, मस्त असं. आणि महत्वाचा मुद्दा असा, मला एक कमेंट आलेली की तुम्ही राजस्थानी धाब्यावरच का थांबता आणि राजस्थानी धाब्यावरच का झोपता? तर विषय असा आहे भावांनो, राजस्थानी धाब्यावर प्युअर व्हेज जेवण भेटतं तुम्हाला. दही, तूप, परत दूध या प्रकारचे भरपूर असे पदार्थ भेटतात आणि प्युअर व्हेज जेवण आणि पूर्ण नाईट चालू असतं आणि जेवण पण मस्त असतं त्यांचं, टेस्टी असतं आणि तिखट कमी असतं. महत्वाचं ड्रायव्हरांच्यासाठी जळजळ बेजळ होत नाही राजस्थानी धाब्यावर जेवलं की. आणि आपण रोट्या वगैरे खाल्ल्या ना तंदुरी, तर पोट वगैरे बिघडायची शक्यता असते आणि रोज रोज रोट्या नाही जमत. तिथं कसं गव्हाच्या रोट्या असतात, बाजरीच्या रोट्या असतात, कुस्करून मस्त दही बीट टाकून असा दणका लावायला येतो. त्यामुळे आपण राजस्थानी धाब्यावर थांबतो. बाकी राजस्थानी धाब्याचं काय आपलं प्रेम एवढं होत चाललेलं नाही, पण एक नंबर जेवण असतं, काय विषय नाही. कुठेही जा राजस्थानमध्ये एक नंबर जेवण असतं. दाल बाटी बेटी एकदम मस्त असा ताड्या असतो, मला ते आवडतं म्हणून मी तिथं थांबतो. जास्त तिखट नसतं, जास्त तेलकट नसतं, मापात असतं. एक नंबर तूप बीप टाकून दणका लावायचा, यासाठी आपण राजस्थानी थांबतो. तर चला, I hope तुम्हाला समजलं असेल का राजस्थानी थांबतोय आपण. आपण आता पोचूया विजापूरला. आणि कसे आहेत पिवळी फळाची झाडं मागच्या ट्रिपला तुम्हाला दाखवली होती, आता दाखवून मी बोर करणार नाही. चला.
किती भारी डोंगर दिसतात बघा की राहू. सीन तर असला ना त्या बाद दिसतोय, विषयच खुळा. ए कसं वाटतंय, भारी भारी. भावानो भूक लागले जाबून आणि भिलवाडा राजस्थान धाब्यावर थांबतोय आपण. मस्त जेवण करू आणि निघू इथून. आपल्याला का बाकी आंघोळ वगैरे करायची होती, पण पुढं करू. कसला रोड आहे बाबू, डायरेक्ट खड्डे गेलेत बाबा. गाडी न्यायची तरी कशी. चला आंघोळ आंघोळ करू म्हणतोय, जेवण करू. चला
भावना आपण टमाटर चटणी आणि रोट्या सांगितल्यात बघा, कसा आहे नका. हा टमाटर चटणी आपली फेवरेट आहे बरं का. चला आता निबार ओढू.
भावना आपण राजस्थानी धाब्यावर इथं जेवायला थांबलेलो. मस्त असं जेवण केलं हॉस्पिटलच्या अलीकडे आणि आता जेवण केलं, मस्त जेवण झालं. आता निघतो इथून. तर चला हॉस्पिटल वगैरे पास करू, पुढं कुठं तरी आंघोळीला थांबू. इथं पण आहे आंघोळीचं, पण काही इच्छा नाही आता एवढ्या गरमीत. थोडंसं वातावरण थंड झालं की करू. आता वाजलेत दोन वाजलेत, मिनिमम करू आंघोळ आपण चार पाच वाजता करू, चार वाजता करू म्हणजे पाच सहा वाजेपर्यंत तीन तीन तास तिथे जाणार आपलं. चला निघूया. आपण पोचलोय होसपेटच्या अलीकडं आणि बघू शकता होसपेट, बेल्लारी, हुबळी आणि होसपेटचा बोगदा कसा दिसतोय नाद्या बाद हिरवगार. आ लय भारी वाटतंय, पायपा टाकल्यासारखं दिसतंय का नाही, गोल एकदम ॲक्युरेसी आहे. तर चला पटापट पोहोचूया आता आणि आंघोळ करू मस्त अशी आणि निघून जाऊ. गाडी धुवायची होती, गाडी पण धुवूया. पाऊस चालू असला महाराष्ट्रात तर परत लपडे होऊन जातील. त्या गाडीमुळं दोन तास ट्रॅफिक मध्ये अडकली. काय याचं मोडलंय मधीच रस्त्यात दोन तास झाला ट्रॅफिक लागले भावानो. दोन तास त्या हॉस्पिटलच्या अलीकडं इकडं बोंबाललं सगळी डंपरवाल्या कारवाल्या पॉन्ड का यानं काळं केलं ट्रकवाल्याने सायलेन्सरनं, सगळा धोरण धुळलाच. दोन तास वेस्टेज गेले माझं. तीन वाजल्यापासून लागलोय, साडेचार पावणे पाच झाले बघा. चला आता आलो हॉस्पिटलला.
भावना आपला बीडवाल्यांचा धाबा आहे आणि इथं आंघोळीला थांबले बघा. इथं आंघोळीचा हौद आहे मस्तपैकी. आंघोळ करतो म्हणजे संध्याकाळी गाडी चालवायला फ्रेश वाटेल. तर चला आंघोळ करून घेऊया म्हणजे टकाटक वाटेल. करतो आंघोळ, गाडीवर पण जरा धनुवर पाणी मारतो, टकाटक काचबीज करून घेतो म्हणजे संध्याकाळी गाडी चालवायला बरं वाटेल. चला करूया आंघोळ.
Three hours later.
तर भावांनो मस्त असे आंघोळ झाले, टकाटक झालं, चिकना टिळा बिळा लावला. आता निघतोय आपण इथनं. बीडवाल्या धाब्यावर होतो थांबलेलो. आता इथून कल्टी मारतोय आणि आता नॉनस्टॉप मारू कुठं कुठं ते विजापूरच्या पुढं, उमदी उमदीच्या पुढं महाराष्ट्रात जाऊन झोपू आणि मग सकाळी सकाळी जाऊ इंदापूरला, थोडंसं रनिंग राहील. तर चला निघूयात आपल्या प्रवासाच्या दिशेनं. भावना आपण सध्या पोचलोय होनगुंदला आणि होनगुंदला पण रस्त्याचं काम चालू आहे राव इकडं. तर आता पुढं कुठं तरी जेवायला थांबू मस्त असं. आत्ताच निघलोय, व्हिडिओ एडिट करून सोडून दिलं आणि निघलोय रस्त्यानं. रस्ता तर हाय टापोटाप, गाड्या आहेत सोबत आपल्या. ही चौदा पुढे एक आहे औंधची, आपल्या सातारा औंध, आणि मागे एक चाकांची गाडी. गाड्या आहेत सोबत, मस्त असा प्रवास चालू आहे. तर चला पुढे कुठेतरी जेवण करू आणि मस्त अशी ताणून देऊ आणि सकाळी लवकर उठून जाऊ. इंदापूर काय आपल्याला लांब नाही. तर भावाने दगड बघा कसे भरतात बघा ट्रक मध्ये. याला बांधत नाही ते काय नाही, ते तसंच धरते ती, बांधतच नाही याला. भावानो होनगुंद पासून ना पूर्ण विजापूर पर्यंत एवढा रोड खराब आहे ना, आधी मध्ये असे खड्डे आहेत, धडा धड आपटते गाडी. ते पाकच खराब असलेला चांगला, पण ही आधी मध्ये जर खड्डा असेल स्पीड मध्ये आदळती गाडी धाड कर. किती चुकवायचं म्हणून कुठला चुकवायचा, ह्यो चुकवाय गेला तर दुसरा टायर आपटतोय. काय सगळा कालवाच आहे. आणि त्यात स्पीड ब्रेकर मोकार. चाललोय आता पुढं. आता उद्या आहे उपवास, त्यामुळं कुठंतरी लवकर जेवून घेऊ. अकरा साडे अकरा वाजता. आता दुसरी गाडी आहे, तो बोलतो की ओमदी रोडला लागलं की राजस्थान धाबा आहे, तिकडे जेऊ विजापुरातनं टर्न मारून. तर आता वाजले दहा, अकरा वाजतील तिथे जायला तासभर लागल. आता आपण आहे कुडगीला. पाहुणा आपण पोहोचलोय विजापूरच्या अलीकडे आणि थोडीशी झोप यायला लागलेली. फ्रेश झालो, म्हणलं चला निघूया, कारण जेवलेलो नाही, उद्या उपवास आहे शनिवार, त्यामुळं म्हणलं जेवलं पाहिजे पहिलं, कारण साडे अकराच्या आत जेवलं पाहिजे, परत लेट झाला तर काय उपयोग ना. आता पोचलो विजापुरात, आठ टन मारतो आणि तो पहिला धाबा लागतोय तिकडं, जेवून घेतो. ती गाडी पुढे आहे, मी थोडासा पाठी राहिलो. चला पटापट पोचूया राजस्थान धाब्यावर, मस्त जेवूया आणि तिथंच झोपूया. तिथनं सकाळ सकाळी लवकर उठून निघू, म्हणजे डायरेक्ट जाते सकाळ सकाळी खाली करायला. चला बघू, आली झोपतो झोपायचं नाही तर नाही. रात्री नाईट मारले त्यामुळे झोप ही येणार शंभर टक्के जेवल्यानंतर. बघू चला.
तर भावांनो, सध्या आपण पोहोचलोय विजापूरमध्ये आणि वाजलेत अकरा. अर्धा तास लागेल हॉटेलला जायला जेवायला. अं, डिझेल गाड्या दोन आहेत, तर डिझेल इकडेच टाकून घ्यायचं असा प्रोग्राम आहे. बघू आता पुढच्या बाराच्या पंपावर त्या कंपनीच्या टाकू किंवा उंडेकरला टाकू. उंडेकरचं जाताना आवरेज दिले नाही, त्यामुळे भारतलाच टाकू आणि निघून जाऊ. चला विजापूर. तर भावांना आपण आता मारलाय उमदी रोडला टर्न. बघू शकता हा उमदी रोड आहे विजापुरातनं. चला आता टापोटाप जाऊ, जेवायला थांबायचं पुढं, जेवायला थांबू आणि निघून जाऊ. चला. म्हणून आपण रामदेव रायका राजस्थानी धाबा उमदीच्या अलीकडे आहे. तिथे जेवायला थांबलेलो. मस्त असं जेवण झाले आणि चला आता इथून निघतोय आपण. झोप आली येईल तिथं पुढं झोपू, बघू आता कुठं झोपायचं. चला रस्त्यानं ही पलीकडे एक गाडी आहे दुसरी. तर चला निघूया आता आपण आपल्या प्रवासाच्या दिशेनं. चला भावना, आपला प्रवास चालू झालाय आता मंगळवेढ्याच्या दिशेनं, उमदीच्या दिशेनं. पुढे बघा आपली लांडगे शेठची गाडी चालली आहे, सचिन शेठची चाकणची राणी चालले पंजाबला भरून, चंदीगडला चालली गाडी. चेन्नईवरून भरले चंदीगड. आता उद्या पुण्यात जाऊन मुक्काम करतील आणि निघतील. तर चला आपल्या सोबत आता इंदापूर पर्यंत आहे गाडी. चला अजून पुढे एक गाडी यायला लागल्या मल्लेची. पुढे जाऊन चहा पाणी करू आणि निघू.
भावना आपण मारले महाराष्ट्रामध्ये एंट्री. आता मंगळवेढ्याचा चेकपोस्ट पास केला आपण, मरवड्याचं सॉरी. आणि माग पाटे ऍक्सिडेंट झालेला, बेकार बेकार ऍक्सिडेंट झालाय टँकरवाल्याचा, सिमेंटवाल्याचा. पाक गाडीची टोटल लॉस झालेली लेफ्ट साईड, लागलेलं नाही नशीब कुणाला. लाईव्ह ऍक्सिडेंट, जागेवर धडकलाय, बेकार बेकार. आणि बॉडी गाडीवाला निघून गेला पुढचा टोकल्याला, टँकरवाल्याचं काय राहिलेलंच नाही त्या सिमेंटवाल्याचं. त्यामुळं भावना गाड्या जपून जरा चालवत जा, झोपत झोप येत असेल. आता वाजलेत बघा तीन, दोन दोन अडीच वाजता झाले बरोबर. झोपेचं टायमिंग असतं, झोपून टाकायचं. टायमिंग बिमिंग काय काही नसतं, अर्जंट बिर्जंट. सरळ पेट्रोल पंप बघा, काय बघा, झोपून टाका, डोक्याला ताप घेऊ नका. रात्रीची गाडी एक वाजली की गाडी साईडला घ्यायची, सकाळी सहालाच काढायची, हा आपला रूल आहे. पण आता आपण चाललोय सोबत गाडी आहे, त्यामुळे टाइमपास करत करत चाललोय. मला झोप आली की मी झोपणार बाबा, हा विषय आपला असतो. तर चला काय विषय नाही, आली झोप तर झोपून टाकू मंगळवेढ्याच्या पुढं कुठं तरी आणि निघून जाऊ. सकाळी आपल्याला थोडं तर रनिंग आहे.
म्हणून मंगळवेढच्या अलीकडं थांबलोय. झोप काय आली नव्हती, पण झोपूया. पलीकडं भावाला आली झोप, म्हटलं आता झोपून टाकूया. मग आता इथं पडतोय, आता वाजले तीन, सहा वाजेपर्यंत झोपतो. इथून काय दोन अडीच तासाचा रोड आहे. सहा वाजेपर्यंत झोपणार आणि सकाळी उठून निघून जाऊ. तर चला भावानो झोपूया, गुड नाईट, भेटू परत next.
Three hours later.
तर गुड मॉर्निंग भावांनो, आपण रात्री मंगळवेढ्याला येऊन झोपलेलो आणि बघू शकता आता चालू झालोय आपण इंदापूरच्या दिशेनं. सात वाजले सकाळी, साडेसात सॉरी साडेसात. तू आता आपल्याला जातील दोन अडीच तास पोहोचायला. चला आता लोकेशन लावू, पुढे गेलं की बघू आता कुठल्या मार्गे, वेळापूरवरनं जायचं का टेम्पो नेऊन जायचं, बघू ठरवू. सचिन शेटनं गाडी काय काय लिहिले बघा. रा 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 लय काय काय डिझेल टाकाय खंडाळीला थांबलेलो, इतकी चाळीस बसलं बघा. गांडी चमकत होती मग आगच, म्हणलं टाकाय टाकाय टाकायचं बॉम्ब आलं, म्हटलं आता शेवटी एचपीचा पंप लागला खंडाळी, तिथे टाकलं. तर चला आता इंदापूरला पोहोचू, खाली करू आणि मग बघू. वैताग आला. तिथं आमच्या शेटच्या गाड्या लागल्यात बघा, ह्या शेटच्या ऑफिसला आपण काम करत होतो पहिले, विनायक टेलर ट्रान्सपोर्ट. इथं ड्रायव्हर इथं राहायला असतील कुठंतरी, बघू शकता पोकल्यानं भरून चालले बहुतेक गाडी चेन्नई विन्नईला. Pratap Sheth, Vinayak trailer transport, Pune.
समोर आलाय हा हायवे बघा, सोलापूर पुणे. आणि आपल्याला इथे लेफ्ट मारायचा आता इंदापूर साईडला. लोणी म्हणून गाव आहे, तिकडे जायचं, लोणी देवकर असं काहीतरी आहे. तिकडे इंडस्ट्री एरिया आहे, तिकडे जायचं आपल्याला. बघू शकता केवढी मोठी गाडी आली खालनं ब्रिजच्या. S M cargo Pune. चला आता आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचा, राईट जातो सोलापूर, लेफ्ट जातो पुण्याला. आपण पुण्या साईडला लेफ्ट घेतोय. या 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 या. आता लिंबू मिरची शनिवार आहे, बांधून घेतो पहिली, ताकद आहे महत्वाची. हे मामा आलेत बघा, लिंबू मिरची बांधतो आता. फायनली आपण ह्या लोणीमध्ये पोहोचलोय. कल्याणी म्हणून कंपनीचं नाव आहे आपल्या, कल्याणी सेंटर. ही पलीकडे दिसते ती कंपनी. मी पुढे आलो, मॅप चुकीचं दाखवतोय बघा, पोहोचलो नाही तरी दाखवतो पोहोचलो म्हणून. ही कंपनी आहे पलीकडची. तर चला फटाफट जाऊन खाली करू आणि मारू कल्टी घराकडे. थांबायचं नाही आपल्याला इकडं, घरी जायचं. माल तर भरपूर आल्यात भरायला, पण भरायची नाही गाडी, घरी जायचं आहे. गणपती झाल्यावर बघू काय असेल ती. आ, किती कमवून ठेवता, घरादाराला वेळ द्या जरा. <laughs> समोर दिसते ती Kalyani centre for present technology limited he company आपली. तर चला एंट्री करू गेटवर आणि करून घेऊ खाली गाडी फटाफट. रस्त्यावरच गाड्या लागल्या. जगदंब उद्योग ग्रुप ते वेगळे वाटते, ही वेगळे. चला खाली करू. आपण खाली करा आलेलो. कंपनी एवढी भांगार आहे ना, बुट पाहिजे, जॅकेट पाहिजे, काय तिथे यूज पण नाही. आपल्याला गाडी धक्क्याला लावायची, त्यांची ती खाली करणार आणि येणार. ह्याने बूट दिला बघा मला, इंटरनॅशनल बूट आहे. ह्यानं काय इन्फेक्शन बिन्फेक्शन झालं म्हणजे हे अशाच तोंडात शिव्या येतात ना हे कंपनीसाठी. एवढी भंगार कंपनी आहे ना, असल्या माळात कंपनी आहे, एवढी थर्ड क्लास कंपनी आहे ना. एंट्री करा दोन तास, तिथनं परत इथं आलोय स्टोअरला, त्यांची झाली जेवायची सुट्टी. काय सगळा माझा दिवस घालवला यांनी. भंगार कंपनी एकदम थर्ड क्लास राव. अशी काय जशी की मोठी कंपनी असल्यागतच आहे यांचं. किरकोळ कंपनी आहे पण एवढे नियम आहेत यांचं ना, जगा वेगळे आहेत नियम असं आहेत पण असले नसतात भंगार. एकदम एकदम स्लो काम चालू आहे सगळं, हजेरी भरायचं काम करतात सगळे. <laughs> अवघड आहे अवघड. तर चला आता करू घेऊया. लावल्या धक्क्याला, कधी येत आता मला जेवाय सुट्टी झाली, मदत करा तुम्ही, खाली करू लागा. कशाला टाकले कंपनी मग. चला येऊ खाली करून, काय विषय नाही. सगळं भांडे आपट कार्यक्रम आहे, तोंडात लय शिवाय येतात, आता काय करायचं. चला एवढी थर्ड क्लास कंपनी आहे, लावली आता खाली करायला, बघू कधी होते खाली. घेऊ खाली पटापट, अजून तो आला नाही काम कर, जेवाय सुट्टी झाली, बघू आता कसं होतंय. एवढे स्टोर आहे यांचं भंगार, आणि आपल्यालाच खाली करायला लागलं. याला वरण इथं द्यायचंय, मग खाली करतोय. फाटली माझी खाली करून करून, वजन आहे तर सत्तर किलो, सत्तर ऐंशी किलो आहे एक. तर आता हे सगळं तो एकटाच आहे, क्रॉसिंग करून देतोय गाडीतनं त्याला. चला बघू आता.
घुम झालोय मी. हे सगळं खाली करायचंय बघा, अजून एवढं राहिलंय हे एवढं, अजून ते फोरक्लिप गेलं कुठं काय, सगळं डोक्याला ताप आहे. लय भंगार कंपनी आहे राव. तर भावांनो भरपूर अशी मेहनत केली. हे बघा हात पण खराब झाले आणि गाडी खाली केली. एकट्यानं कान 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 वडलं, बाहेर त्याला दिलं, त्यानं घेतलं बा. सत्तर ऐंशी किलोचं एक एक बॉक्स होतं. झपाझप झाली खाली गाडी. आता पटदिशी कल्टी मारतो डायरेक्ट घरी. आज उपवास आहे, एक तर खाल्लं नाही, थोडंसं विकनेस आलाय त्यामुळं. अं, रात्री म्हणजे उपवास जेवायला टायमिंग झालं, बारा वाजले, त्यामुळं पटापट दोन रोट्या खाल्ल्या, बाकी काय खाल्लं नाही, त्यामुळे थोडासा विकनेस आहे. आज सकाळपासून काय खाल्लं नाही. आता कुठेतरी ज्यूस वगैरे नारळ पाणी वगैरे बघतो, मस्त मारतो ना आपलं बारामती डायरेक्ट, बारामतीवरून डायरेक्ट सातारा, साताऱ्यावरून कराड. चला तर चला भावांनो, निघूया आता आपण घराच्या दिशेनं. चला हा ब्लॉग सध्या आपण इथं थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.